नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाभारतातील एका प्रेरणादायी गोष्टीचा विचार करणार आहोत, द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्णाची गोष्ट. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जीवनात कितीही कठीण परिस्थिती आली तरीही आपण आशा आणि विश्वास कधीही सोडू नये. महाभारताच्या विनाशकारी युद्धानंतर पांडवांना अनेक नुकसान सहन करावे लागले. त्यांना त्यांच्या प्रिय बंधू आणि मित्रांचे दुःख सहन करावे लागले. या सर्व दुःखात द्रौपदी सर्वात जास्त प्रभावित झाली होती. ती रात्रंदिवस रडत होती आणि आपल्या प्रियजनांना गमावलेल्या शोकात बुडालेली होती. एक दिवस निराश झालेल्या पांडवांना भेटायला भगवान श्रीकृष्ण आले. त्यांनी द्रौपदीचे रडणे ऐकले आणि तिच्या दुःखात सहभागी झाले. श्रीकृष्णाने द्रौपदीला जवळ बोलावले आणि म्हटले, "द्रौपदी, तू अशी हताश का झाली आहेस?" द्रौपदी रडत म्हणाली, "प्रभू, तुम्ही काय बोलत आहात? युद्धात आपले जवळचे आप्तस्वकीय आणि अनेक महत्वाची माणसे मारली गेली आहेत." श्रीकृष्ण हसले आणि तिला एक सुंदर फूल देऊ केले. ते म्हणाले, "द्रौपदी, हे फूल आपल्या हातात घे आणि ते किती वेळ टिकेल ते पहा." द्रौपदीने फूल घेतले आणि ते तिच्या हातात धरले. काही वेळानंतर फूल वाळून गेले आणि ती जमिनीवर पडली. श्रीकृष्ण म्हणाले, "द्रौपदी, हे फूल आपल्या आयुष्यासारखे आहे. ते काही काळासाठीच टिकते, पण फुलावर असलेल्या पाकळ्या जमिनीवर पडल्या तरी त्यामध्ये बिया असतात. त्या बियांपासून पुन्हा नवी फुले येतात. त्याच्याप्रमाणे जीवनही आहे. काही जुन्या गोष्टी संपतात, पण त्यांच्या जागी नवीन गोष्टी येतात." श्रीकृष्णांचे शब्द ऐकून द्रौपदीला थोडी शांतता मिळाली. तिने लक्षात घेतले की आपण फक्त गेलेल्या गोष्टींबद्दल हताश होण्याऐवजी भविष्याकडे आशावादी राहिले पाहिजे. जीवनात दुःख आणि विरह येतोच येतो, पण आपण त्यात इतके बुडून जाऊ नये की भविष्याकडे आशा राहत नाही. आपण श्रीकृष्णांसारखे विश्वास ठेवले पाहिजे की जुन्या गोष्टी संपल्या तरी नवीन गोष्टी येतात आणि जीवन पुन्हा फुलते. आशा आणि विश्वास हेच आपल्या सर्वांचे बळ आहे. जीवनात कठीण परिस्थिती येतील, पण आपण श्रीकृष्णाच्या या गोष्टीची आठवण करा आणि पुढे जात राहा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.